रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कर्नाटक सरकार विरोधात एक नोव्हेंबरला निदर्शने करणार : सुनिल शिंत्रे. कर्नाटक सरकारने मराठी भाषिकांवर केलेल्या अन्यायाच्या निषेधार्थ व काळ्या दिनाच्या निमित्ताने शिवसेना उद्धव ठाकरे जिल्हाप्रमुख सुनिल शिंत्रे यांच्या नेतृत्वाखालील कर्नाटक सरकार विरोधात निदर्शने करणार आहे. तरी चंदगड तालुक्यातील उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक यांनी शिनोळी फाटा येथे एक नोव्हेंबर रोजी यावे असे पत्रकारांशी बोलताना त्यांनी आवाहन केलं. पाहूया ते काय म्हणतात.
जय महाराष्ट्र. उद्या एक नोव्हेंबर. गेली जवळपास साठ वर्ष सीमा भागातील मराठी बांधव हा महाराष्ट्रात येण्यासाठी धडपडतोय आणि उद्या एक नोव्हेंबर हा काळा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर सगळे सीमा भागातील इथले मराठी बांधव महाराष्ट्रातले आहोत, हे उद्या बेळगावला जात आहोत. माझी सर्व मराठी बांधवांना विनंती आहे की आपण उद्या दहा वाजता शिनोळी फाटा येथं येथे यावे. मोठ्या संख्येनं आपण बेळगावमधील सगळ्या मराठी बांधवांना, सीमा भागातील सगळ्या मराठी बांधवांना एक दिलासा देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी उद्या बेळगावमध्ये जाणार आहोत. जय महाराष्ट्र.
MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.